गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना नमस्कार. प्राचीन दार्शनिक आणि योगिक ग्रंथात एक महावाक्य आहे, यत पिंडे तद ब्रह्मांडे. अर्थात जे ह्या पिंडात म्हणजे शरीरात आहे ते त्या ब्रह्मांडात आहे. म्हणून वैदिकतेत शरीराला व त्या शरीराद्वारे केल्या जाणाऱ्या साधना यास प्रथम स्थान आहे. शास्त्र सांगते, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. येथे धर्म म्हणजे आपला पिंडधर्म होय. प्रत्येकाने आपल्या पिंडधर्मानुसार साधना केल्यास लवकर उन्नती होते. योगी मनोहरांनी ओंकार षट्चक्र भेदन ही प्रक्रिया स्वानुभवावर आधारित सांगितली आहे. सर्व पिंडधर्माच्या साधकांना उत्क्रांतीकडे नेणारी अशी ही साधना आहे. अशी साधना प्रत्यक्ष करून आपण सुद्धा याचा अनुभव घेऊ शकता. परंतु आपल्या मनावर पूर्वसंस्काराचा एवढा पगडा असतो की आपण नवीन काही करू पाहत नाही. मनामध्ये अनेक विचार व भावनांचा गोंधळ असल्यामुळे योग चक्रावर मन स्थिर व एकाग्र करणे कठीण असते. म्हणून मन सुलभतेने एकाग्र करण्यासाठी या सोप्या ध्यान पद्धतीचा अवलंब करावा. आजही असे अनेक साधक आहेत की ते ही साधना करून अनुभूतीने तृप्त झाले आहेत. परमपूज्य योगी मनोहरांची ही दिव्य साधना सर्वांना फलदायी हो अशी प्रार्थना करून आज आपण ओंकार षट्चक्र भेदन प्रक्रियेविषयी माहिती पाहू. षट्चक्र भेदन म्हणजे काय? आपल्या शरीरात एकूण 7 योगचक्र आहेत. प्रथम चक्र मूलाधारापासून सुरुवात करून प्रत्येक योगचक्रावर पूर्ण ध्यान एकाग्र करत 6 योगचक्रांना ओलांडून 7व्या योगचक्रावर म्हणजे सहस्रारावर स्थिर होणे याला षट्चक्र भेदन असे म्हणतात. षट्चक्र भेदन केल्याने लाभ होतो.
ही एक अत्यंत उपयुक्त साधना आहे. यामुळे कुंडलिनी जागृत होतेच, पण ही साधना नेहमी केल्याने साधक योगी बनून आपल्या सहस्रार चक्रात स्थानबद्ध होऊन समाधीचा निर्विषय आनंद उपभोगू शकतो. पहिल्याच दिवशी याचा साधकावर फार चांगला परिणाम होतो व साधकाचा शरीरभाव लुप्त होऊन तो एका शांत अवस्थेपर्यंत पोहोचतो. दररोज सकाळी व रात्री झोपण्यापूर्वी ही षटचक्र भेदन साधना केल्यास साधक एखाद्या वेळी समाधी सुख सुद्धा अनुभवू शकतो. अर्थात कुंडलिनीच्या जागृतीशिवाय समाधी लागू शकत नाही, पण यामुळे कुंडलिनी जागृती आपोआप व दुःखरहित अवस्थेमध्ये होईल. कुंडलिनी जागृती हे ध्येय नसून समाधीकरता एक आवश्यक साधना अवस्था आहे. कुंडलिनी जागृती ही काही सर्वोच्च अवस्था नाही, तो साधकाचा प्रारंभ असून समाधी हे त्याचे लक्ष्य आहे. षटचक्र भेदन करताना आसन कसे असावे? ध्यानाकरता प्रथम शौच मुखमार्जन करून सिद्ध व्हावे. लोकरीचे किंवा तत्सम वस्त्र अंथरून त्यावर स्वच्छ पांढरे कापड अंथरावे व अशा योग्य आसनावर पद्मासन किंवा सहजासन घालून डोळे मिटून बसावे. पाठीचा कणा सरळ ठेवून खांदे थोडे वर उचलावेत व हनवटी थोडी छातीकडे झुकवावी. मांडीवर नाभीजवळ डाव्या तळहातावर उजवा तळहात ठेवावा. नंतर पूर्ण प्रक्रिया डोळे बंद करून करायची आहे. ही झाली आसन सिद्धता. नाकाद्वारे छातीमध्ये पूर्ण श्वास घेऊन नंतर तोंडाने धीर गंभीर आवाजात ओमचा नाद करायचा आहे व त्या नादाच्या अनुसंधानात एक एक चक्रावर ध्यान केंद्रित करावे. हा या प्रक्रियेचा मुख्य गाभा आहे. षटचक्र भेदन कसे करावे? परमपूज्य काकाजींनी याचे विश्लेषण षटचक्र भेदन प्रत्यक्ष कृती करून घेताना सांगितलेच आहे. तो व्हिडिओ पुढील भागात आपण बघणार आहोतच. आता त्याची थोडक्यात माहिती पाहू.
छातीमध्ये पूर्ण श्वास घेऊन ओमचा दीर्घनाद करताना प्रथम तोंडाने ओ म्हणावे व श्वास संपताना मुख बंद करताना लयबद्ध आवाजात मचा कार करावा. त्यामुळे प्रथम मूलाधार चक्रावर मनाने ध्यान करावे. नंतर परत खूप श्वास घेऊन ओमचा नाद करून प्रथम मूलाधाराला ध्यानाद्वारे स्पर्श करून दुसरे नाभी चक्रावर ध्यान केंद्रित करावे. ओमचा स्वर चालू ठेवावा. तो संपल्यावर पुन्हा खूप श्वास घ्यावा. ओमचा नाद करून वरीलप्रमाणे मूलाधार, नाभी या चक्रांना क्रमाने स्पर्श करून तिसरे चक्र म्हणजे हृदयावर ध्यान केंद्रित करावे. परत चौथ्यांदा श्वास घेऊन ओमच्या नादाबरोबर मूलाधार, नाभी, हृदय या चक्रांना ध्यानाने स्पर्श करून कंठावर ध्यान स्थिर करावे. पाचव्यांदा वरीलप्रमाणे ओमच्या नादाबरोबर मूलाधार, नाभी, हृदय, कंठ या चक्रांना ध्यानाने स्पर्श करून तालू चक्रावर ध्यान स्थिर करावे. तालू चक्र म्हणजे पळजिभेच्या वरचा भाग. सहाव्या वेळेस परत खूप श्वास घेऊन ओमच्या नादाबरोबर पहिल्या पाच चक्रांना क्रमाने स्पर्श करून भ्रूमध्यावर म्हणजे दोन्ही भुवयांच्या मधोमध ध्यान स्थिर करावे. शेवटी वरीलप्रमाणे ओमचा नाद करून मूलाधारापासून भ्रूमध्यापर्यंत प्रत्येक चक्राला स्पर्श करून सहस्रार चक्रावर ध्यान स्थिर करावे. या सातव्या सहस्रार चक्रावर शक्य असेल तेवढा जास्तीत जास्त वेळ पूर्ण एकाग्र ध्यानमग्न राहायचे आहे. मंत्रपुष्पांजलीचे मनातल्या मनात स्वरासहित स्मरण केल्याने ध्यानामध्ये अधिक लाभ होतो. ही ओंकार षट्चक्र भेदन प्रक्रिया दररोज केल्याने काही काळानंतर साधक खोल ध्यानात जाऊन सर्व ज्ञान प्राप्त करू शकतो व समाधी अवस्था सुद्धा अनुभवू शकतो. परमपूज्य काकांच्या स्वरात षट्चक्र भेदन प्रक्रिया केल्याने अधिक लाभ होतो असे अनुभवसिद्ध साधकांचे मत आहे. जय हो काकाजी. हरि ओम तत्सत. dyhaneswar mauli जय हो.